पोलीस स्टेशन वसमत शहर येथील अंदाजे मागील 1 ते 2 वर्षापासून पोलीस स्टेशन वसमत शहर येथे कार्यरत असलेले पोलीस अधिकारी तसेच पोलीस अंमलदार यांची नियमाप्रमाणे बदलीचे आदेश प्राप्त झाले. त्यानुसार वसमत शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत भिंगारे यांची वसमत शहरातून पोलीस स्टेशन बासंबा इन्चार्जपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे वसमत शहरामध्ये सत्कार करण्यात आलाय आणि समाधान व्यक्त करण्यात आले. तसेच पोलीस स्टेशन वसमत शहर येथे असलेले पोलीस उपनिरीक्षक राहुल महिपाळे तसेच पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले यांची देखील बदली करण्यात आली. सर्व अधिकाऱ्यांना सन्मानपूर्वक निरोप देऊन सोडण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या. पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले यांची आंतरजिल्हा नांदेड येथे बदली झाल्याने त्यांना देखील निरोप देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. वसमत पोलीस स्टेशनच्या वतीने या तिन्ही अधिकाऱ्यांचा सत्कार सन्मानपूर्वक करून निरोप समारंभ पार पडला व तसेच सुरेश भोसले हे एक उत्कृष्ट क्रिकेटपटू असल्याचे व MPD तज्ज्ञ असल्याचे कर्मचाऱ्यांनी मनोगतातून व्यक्त केले.
आजच्या निरोप समारंभाचे सत्कार मूर्ती API Bhingare Saheb, ASI Bhosale Saheb, ASI Mahipale साहेब, आजच्या कार्यक्रमात आवर्जून आमचे स्नेही आणि मित्र तहसीलदार पालम श्री वाघमारे साहेब, सहकारी केंद्रे साहेब, सर्व पत्रकार मंडळी आणि सर्व माझे कर्मचारी. पोलीस खातं म्हणलं की बदली, रिटायरमेंट आलेलीच आहे हेच. आणि जिथं बदली जाते त्याला काय आपल्याला पर्याय नाही. कधी आपल्या मनासारखी होते, कधी मनासारखी होत नाही. पण जिथं गेलं तिथं आपण मन लावून काम केलं तर काहीही होत नाही. आम्हाला आनंद आहे, आमच्याकडून भिंगारे साहेब इन्चार्ज म्हणून जात आहेत, चांगली गोष्ट आहे. तिथंही त्यांनी काम चांगल्या प्रकारे करावं. सेकंडमध्ये आणि इन्चार्जमध्ये बराचसा फरक आहे. थोडंसं फार काळजी घ्यावी लागते, प्रत्येक गोष्टीची स्वतःहून काळजी घ्यावी लागते. थोडंसं काळजीनं काम करा. आणि एकदा अनुभव आल्यानंतर बरोबर पुढचं माणूस शिकतं. जवळपास मला 3-4 महिने झाले, सर्वांची भेट इथंच झालेली आहे. अगोदर काही काम करण्याचा अनुभव अधिकाऱ्यांचा नव्हता, मी यापूर्वी जिल्ह्यात होतो तरी. सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे. तुमच्या सहकार्यामुळं मेमध्ये आपलं पोलीस स्टेशन प्रथम क्रमांकावर आलेलं आहे. हे तुमच्या सहकार्यामुळं झालेलं आहे. इथूनही आपण कुठं, आता भोसले साहेब इथून नांदेडला चालले, महिपाळे साहेब शहरमध्ये चालले. आता महिपाळे साहेबांनी नागपूर शहरमध्ये काम केले. नागपूर शहरमध्ये काम केले म्हणल्यानंतर मला इथं तुम्ही एकदम रिलॅक्स होते जरा. आता परत हिंगोली शहरमध्ये चालले, तिथं परत आता तुम्हाला जास्त काम आहे याच्यापेक्षा, कारण का नागपूर शहरमध्ये ज्यानं काम केलं तो कुठेही अडकतो. नागपूर शहरचं काम फार हेवी काम आहे.
प्रतिबंधक कारवाईचं काम भोसले साहेबांनी फार एकदम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्यांनी प्रतिबंधकला असल्यामुळं माझा लोड जरा बराचसा कमी होता. आता इथून आम्हाला काळजी घ्यावी लागेल त्या बाबतीत. आणि प्रतिबंधक कारवाया फार महत्त्वाच्या आहेत. त्यांनी जसं सांगितलं, प्रतिबंधक कारवाई म्हणजे गुन्हेगारींना आळा बसवण्याचं फार चांगलं साधन आहे. त्याच्यामुळे बराचसा फरक पडतो. सर्वांना आम्हाला पुढं आपण जिथं जाल तिथं जर काही गरज पडली तर आम्हाला कधीही कॉल करा. आम्ही आमच्या परीनं आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका घेऊ. आपण जिथे जाल त्याप्रमाणे चांगले काम करा आणि इथून तुम्हाला पुढच्या शुभेच्छा देतो.
गेल्या 2 वर्षापासून पोस्टे वसमत शहर येथे अधिकारी म्हणून लाभलेले श्री सुरेश भोसले PSI साहेब, तसेच भिंगारे साहेब, तसेच पोस्टेला असलेले महिपाळे साहेब यांनी गेल्या 2 वर्षापासून पोस्टे वसमत शहर येथील त्यांच्या कारकिर्दीचा कार्यकाल अत्यंत प्रामाणिकपणे, तसेच विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे श्री भोसले साहेब यांची वसमत शहरातील जनतेमध्ये अशी एक ओळख झालेली होती की MPDA प्रस्ताव म्हणला की त्यांना फक्त भोसले साहेब दिसायचे आणि भोसले साहेबांना अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत काळजीपूर्वक गुन्हेगाराचा MPDA कसा सक्सेस होईल याकडे कटाक्षाने लक्ष देऊन वसमत शहरातील बऱ्याच गुन्हेगारावर MPDA प्रस्ताव मंजूर करण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. तसेच भोसले सराविषयी मला विशेष सांगायचे म्हणजे त्यांचा कर्मचाऱ्याशी राहण्याचे वर्तन अत्यंत खेळामिळीचे आणि आपल्या कनिष्ठ दर्जाच्या अंमलदारांना सुद्धा त्यांचे एक विशेष बोधवाक्य सर म्हणून पुकारायचे, हे मला त्यांचे एक विशेष या ठिकाणी नमूद करायचे वाटते. त्यांनी पोस्टे वसमत शहर येथील प्रत्येक पोलीस अंमलदाराशी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आपल्या अधिकारी पदाचा केव्हाही वापर न करता किंवा मित्रत्वाच्या नात्याने खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय चांगल्या प्रकारे आमच्याशी सुद्धा काम करून घेतलेले आहे. अशा या अधिकाऱ्यांना जाताना अत्यंत मनामध्ये खंत व्यक्त होत आहे. तरी त्यांना हिंगोली जिल्ह्यातून नांदेड जिल्ह्यामध्ये कार्यमुक्त करण्यात येत आहे. तरी त्यांना पुढील कारकीर्द त्यांची चांगली जावो, त्यांचे भावी आयुष्य सुख समृद्धीचे जावो, त्यांना निरोगी आयुष्य लाभो, ही एक वसमत शहर पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. भावी आयुष्यात त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून त्यांचं लवकरच पोलीस निरीक्षक या पदी प्रमोशन होऊन त्यांनी पुन्हा हिंगोली जिल्ह्यात येऊन अशाच चांगल्या प्रकारे काम करावे एवढी शुभेच्छा व्यक्त करतो.
वसमत शहरचे जे सर्व माझे सहकारी आहेत, यांनी जो मला प्रेम दिले, जिव्हाळा दिले आणि सहकार्य केले, त्याबद्दल सर्व पोलीस स्टेशनचे मी आभार मानतो आणि त्यांचं यापुढे पण मला असंच सहकार्य राहील आणि मला जरी काही अडचण आली तरी त्यांनी मदत करावी अशी मी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.